श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच दिवाळीचा सण हा सुरू होणार आहे. दिवाळीचा सण हा पाच ते सहा दिवसांचा असतो. दिवाळीच्या सणाला देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहावी, देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहावी यासाठीच आपण सर्वजण लक्ष्मी पूजन करतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी हा सण खूपच मोठा आणि आनंदाचा मानला जातो. दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये आपण देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहावी यासाठी देवी लक्ष्मीची उपासना, साधना, सेवा तर करतोच, पण या सेवेसोबतच आपण काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा या दिवाळीच्या सणामध्ये करायचे असतात, जेणेकरून हे उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या मेहनतीला, कष्टाला नशिबाची साथ मिळेल, आपली सर्व अडलेली कामं पूर्ण होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. देवी लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर कायम राहील. यासाठीच काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा आपल्याला दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये करायचे असतात. त्यातलाच एक अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये फक्त एकदा आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपल्या घरातली गरिबी, दारिद्र्य हे संपेल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, आपली अडकलेली कामं पूर्ण होतील. दिवाळीच्या या पाच दिवसांच्या सणामध्ये आपण या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपली अडलेली सर्व कामेसुद्धा पूर्ण होतील आणि आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा देवी लक्ष्मीच्या कृपेने मिळेल. तर दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये फक्त एकदा आपल्याला अशा कोणत्या झाडांना स्पर्श करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर ही पाच झाडं कोणती आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे यापैकी एखादं झाड जर तुमच्या घराजवळ असेल तर तुम्ही दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये एकदा तरी या झाडाला स्पर्श हा करू शकता आणि यामुळे देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होऊन तुमचं दारिद्र्य दूर होईल आणि तुमची सर्व कामे मार्गी लागतील. चला तर मग अशी कोणती झाडं आहेत याबद्दलचीच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी या सणाला खूपच विशेष महत्त्व आहे आणि यंदा सतरा ऑक्टोबरपासून दिवाळीचा सण हा सुरू होणार आहे. सतरा ऑक्टोबरला पहिला दिवस हा दिवाळीचा आहे आणि या दिवशी असणार आहे वसुबारस आणि याच दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे आणि या दिवसापासून दिवाळी या सणाला सुरुवात होते. दिवाळी या सणाचा पहिला दिवा हा प्रत्येक घरी वसुबारस या दिवसापासून लागत असतो. दिवाळीचा हा सण यंदा सतरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे आणि तेवीस ऑक्टोबरला गुरुवारी आहे भाऊबीज आणि दिवाळी सणाचा हा शेवटचा दिवस असणार आहे. दिवाळी या सणाचे पाचही दिवस खूपच विशेष आणि खास महत्त्वपूर्ण मानले जातात. हे दिवस खूपच शुभ मानले जातात आणि म्हणूनच या दिवसांमध्ये काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा केले जातात. दिवाळी हा सण माता लक्ष्मीला समर्पित आहे. दिवाळीच्या पहिल्या दिवशी वसुबारस या दिवशी गायीची तिची वासरासह पूजा केली जाते.
दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी सोने चांदी खरेदी केली जाते आणि त्याचप्रमाणे त्यांची पूजासुद्धा केली जाते. असं म्हटलं जातं की याच दिवशी धन्वंतरी देवतेचा जन्म हा झाला आहे आणि म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेची सुद्धा पूजा केली जाते. आणि यानंतरचा दिवाळीचा सण आहे तो म्हणजे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीलाच छोटी दिवाळी असं सुद्धा म्हटलं जातं. नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान केलं जातं. आणि त्यानंतरचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे लक्ष्मी देवतेच्या पूजनाचा. दिवाळी सणाच्या पाचही दिवसांमध्ये लक्ष्मीपूजनाचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण प्रदोष काळामध्ये लक्ष्मीपूजन करत असतो. यानंतरचा पुढचा सण आहे तो म्हणजे बलिप्रतिपदेचा म्हणजेच पाडव्याचा. आणि यानंतरचा पुढचा दिवस आहे तो म्हणजे भाऊबीजेचा आणि दिवाळी या सणाचा शेवटचा दिवस होय. भाऊबीजेचा हा सण भाऊ आणि बहिणींच्या अतूट प्रेमाला आणि नात्याला जोपासण्यासाठी महत्त्वाचा असतो. तर हेच दिवाळी या सणाचे पाचही दिवस खूपच महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा आपण लक्ष्मीपूजन करत असतो आणि या दिवसापासूनच माता लक्ष्मी आपल्या पृथ्वीवर आलेली असते आणि ती दिवाळीपर्यंत आपल्या पृथ्वीवरच राहते. आणि म्हणूनच या काळामध्ये आपल्या पृथ्वीवर सगळीकडे सकारात्मकता राहते. आणि अशी काही झाडे आहेत की त्या झाडांमध्ये साक्षात माता लक्ष्मीही वास करते. आणि म्हणूनच दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये या झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये या लक्ष्मीकारक मानल्या जाणाऱ्या झाडांची पूजा केल्याने, त्यांना स्पर्श केल्याने आपली अडलेली सर्व कामे मार्गी लागतात, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपल्या घरातलं सर्व दारिद्र्य दूर होतं आणि आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. आणि तसंच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि तसंच यामुळे आपण सुखी समृद्धी जीवन हे जगू शकतो. जर तुमच्यावर खूप कर्ज झालेलं असेल आणि त्या कर्जातून बाहेर निघण्याचा मार्ग हा काही तुम्हाला दिसत नसेल, उलट तुमचं कर्ज हे वाढत जात असेल आणि त्याचप्रमाणे जर तुम भरपूर दिवसांपासून तुमची एखादी इच्छाही पूर्ण होत नसेल आणि तसंच एखादं काम हे तुमचं अडलेलं असेल आणि खूप कष्ट मेहनत प्रयत्न करून सुद्धा जर तुमचं ते काम पूर्ण होत नसेल, तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल, तर तुम्ही दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये फक्त एकदा एकाच दिवशी या झाडाला स्पर्श करा. त्यामुळे तुमची अडलेली सर्व कामे मार्गी लागतील, तुमची जी इच्छा पूर्ण होत नसेल ती सुद्धा पूर्ण होईल, तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन तुमचं कर्जबाजारीपणा हा सुद्धा दूर होईल. या पाच दिवसांमध्ये जर तुम्ही या झाडाला एकदा स्पर्श केला तर यामुळे तुमच्या नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला नक्की मिळेल. आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला या दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये करायचा आहे. तर यातलं सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाचं झाड हे आरोग्याच्या दृष्टीने आणि धार्मिक दृष्टीने सुद्धा खूपच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं सांगितलं गेलं आहे की पिंपळाच्या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा साक्षात वास असतो. दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मी वास करते आणि म्हणून या दिवसांमध्ये या झाडाची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आणि म्हणूनच दिवाळीच्या या पाच दिवसांच्या सणामध्ये एक दिवस तरी आपल्याला या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे आणि जाताना आपल्याला एक कलश भरून शुद्ध पाणी हे घेऊन जायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि तसंच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा सुद्धा आपल्याला घेऊन जायचा आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावलात तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर पिंपळ वृक्षापाशी गेल्यानंतर आपल्याला सर्वात आधी ते कलशातलं दूध पिंपळ वृक्षाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून या झाडाची पूजा करून घ्यायची आहे आणि आपण नेलेला दिवा हा आपल्याला तिथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि यानंतर या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण आपल्याला प्रदक्षिणा मारताना करायचं आहे. आणि यानंतर आपले दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्याची प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपला उजवा हात या झाडाला आपल्याला लावायचा आहे आणि मनोमन आपली जी कुठली इच्छा असेल किंवा आपल्याला जी कुठली समस्या असेल ती आपण तिथे बोलायची आहे. यामुळे नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुमची जी समस्या असेल ती सुद्धा नक्की दूर होईल. तर याप्रमाणे हा उपाय तुम्हाला दिवाळीच्या पाचही दिवसांमध्ये जर करता आला तर तो तुम्ही अवश्य करा, नाहीतर एक दिवस तरी नक्की करा. यानंतरचे पुढचे झाड आहे ते म्हणजे आवळ्याचे झाड. आवळ्याच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र वृक्ष असं म्हटलं गेलं आहे. या झाडामध्ये श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा वास असतो आणि म्हणूनच या झाडाची पूजा करणं हे शुभ मानलं जातं. या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणून दिवाळीच्या या पाच दिवसांच्या काळामध्ये आपल्याला एकदा तरी आवळ्याच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि त्या झाडाची पूजासुद्धा करायची आहे. ज्या घरामध्ये आवळ्याच्या झाडाची नित्यनियमानं पूजा केली जाते त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि चांगले आरोग्य हे त्यांना लाभत असते. आणि म्हणूनच तुमच्याही घराजवळ किंवा तुमच्या घरी आवळ्याचं झाड असेल तर तुम्ही दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये आवळ्याच्या झाडाजवळ एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा जरूर लावायचा आहे. आणि तसंच या झाडाची तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून पूजा करायची आहे आणि तुमचा उजवा हात या झाडाला लावून तुम्हाला तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. पण त्याआधी तुम्हाला या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि त्यानंतर उजव्या हाताचा या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर दिवाळीच्या पाचही दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे पुढचं जे झाड आहे ते म्हणजे तुळस. तुळशीचं रोप हे माता लक्ष्मीचंच एक रूप मानलं जातं. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप आहे तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. या घरामध्ये कसलीच कमतरताही भासत नाही. तुळशीला रोज जल अर्पण केल्याने आणि तिची रोज पूजा केल्याने तसंच तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अखंड नांदत असते. देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आणि म्हणूनच दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये तुळशीच्या रोपाची आपल्याला अवश्य पूजाही करायची आहे. इतर वेळेस दररोज जरी तुमच्याकडनं तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावणं होत नसेल किंवा जल अर्पण करणं होत नसेल तरीही निदान दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये तुम्ही तुळशी मातेची अगदी रोज नित्यनियमानं पूजा करा आणि तिच्याजवळ दिवा हा लावा.
तर यामध्ये आपल्याला दररोज तुळशी मातेजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तसंच तुळशीला जल अर्पण करताना त्यामध्ये चिमूटभर हळद ही आपल्याला टाकायची आहे आणि रोज नित्यनियमानं हळदी कुंकू फूल आपल्याला तुळशीला या पाच दिवसांमध्ये अर्पण करायचं आहे. आणि तुळशीला सुद्धा आपल्याला अकरा प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत मारायचा आहेत आणि आपला उजवा हात तुळशीच्या रोपाला लावायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. तुळस ही तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि म्हणूनच हा उपाय आपण प्रत्येकाने या पाच दिवसांमध्ये आवर्जून करायचाच आहे. यामुळे तुमची सर्व अडलेली कामं पूर्ण होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. यानंतरचे पुढचे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये या झाडाची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या झाडाची पूजा केल्यामुळे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावर प्रसन्न होतात. तसंच आपला गुरुग्रह हा सुद्धा बळकट होतो आणि म्हणूनच दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये एकदा तरी आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे. या झाडाला सुद्धा आपल्याला हळद मिश्रित शुद्ध जल हे अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि या झाडाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा या झाडाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत आपल्याला मारायचे आहेत आणि यानंतर आपला उजवा हात या झाडाला आपल्याला लावायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे. तर याप्रमाणे या दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये आपल्याला या झाडाला सुद्धा स्पर्श करायचा आहे. त्याचप्रमाणे पुढचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. दिवाळीमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी शमीचं झाड खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि म्हणून या दिवशी आपण शमीचं झाड हे खरेदी करत असतो. या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, वेदना, सगळे त्रास दूर होत असतात आणि म्हणूनच आपल्याला दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये शमीच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यातल्या त्यात आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी खास करून या झाडाची पूजा करायची आहे. या झाडाला सुद्धा तुम्हाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे आणि तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा या झाडापाशी लावायचा आहे. त्यानंतर पाच प्रदक्षिणा तुम्हाला या झाडाला मारायच्या आहेत आणि तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श तुम्हाला या झाडाला करायचा आहे. तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. तर याप्रमाणे मी सांगितलेल्या या झाडांपैकी तुमच्या घराजवळ जे कुठलं झाड असेल तर त्याच झाडाला तुम्हाला या पाच दिवसांमध्ये स्पर्श करायचा आहे आणि सगळ्याच झाडांची पूजा करून त्यांना स्पर्श करणं शक्य होत असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. तर याप्रमाणे मी सांगितलेल्या झाडांना तुम्ही दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये नक्की स्पर्श करा आणि त्यांची पूजासुद्धा करा. यामुळे तुमच्या नक्कीच सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.